धन्यवाद अध्यक्ष महोदय. साहेब, आम्हाला बोलण्याची संधी आता एकतर सकाळपासून आत्ता मिळाली.
श्वेताताई, श्वेताताई तुमचं
धन्यवाद साहेब. शेतकरी सुखी तर राज्य सुखी हे सत्ताधारी पक्षाचा दोनशे त्र्याण्णव वर बोलण्यासाठी मला आपण संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. आता सन्माननीय सदस्य महोदयांनी खूप छान माहिती आणि खूप विस्तृतमध्ये सांगितली, परंतु माझं या निमित्ताने हेच म्हणणं आहे, शेतकरी सुखी तर राज्य सुखी. एका बाजूला आत्महत्या राज्यामध्ये होत आहेत आणि मग आपण शेतकरी सुखी हे केंद्रस्थानी ठेवून आपण जर काम करत असू तर नक्की त्याच्यासाठी उपाययोजना काय करणं आवश्यक आहे.
किती दोन दोन मिनिटं
आता आपण बोलत असताना सन्माननीय सदस्य महोदयांनी सांगितलं की ऊसाच्या शेतीला त्या ठिकाणी एक किलो साखर बनवायला दोन हजार लिटर पाणी लागतं आणि त्या ठिकाणी एक भूमिका, परंतु दुसऱ्या बाजूला माझी या निमित्तानं ऊस शेती आणि याच्यावरती ग्रामीण महाराष्ट्रातला पंचावन्न टक्के लोक त्या ठिकाणी अवलंबून आहेत आणि मग ह्या साखर कारखानदारीतनं त्यावर अवलंबून असणाऱ्या उद्योग व्यवसायातनं त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात, परंतु एका बाजूला आपण शेतकरी सुखी करत असताना त्या ठिकाणी आपण त्या ऊसाच्या जातीच्या लागवडीवरती संशोधन, आता सन्मान्य सदस्यांनी पंचवीस कोटी रुपये देण्याची प्रत्येक ह्याला मागणी केली, परंतु ऊस ऊसाच्या जाती ऊसावरती अवलंबून असणारे मग डाळिंब असेल, द्राक्ष असतील, बेदाणा असेल, अशा अनेक पिकं आहेत ज्या फळ लागवड आहेत, ह्याच्यावरती आपल्याला विस्तृत काम करायला आवश्यक आहे.
तू इथे बस म्हणजे वेळ वाचेल.
आज ज्या भागात जे पीक येतंय त्या पिकाला प्रोत्साहन देणं हे देखील महत्वाचं आहे आणि म्हणून या निमित्तानं मला आज आपण नारी शक्ती, युवा शक्तीला प्राधान्य देऊ अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ठरावामध्ये आहे, परंतु प्रस्तावामध्ये आहे, परंतु खरंच आज नारी शक्ती आपली नारी शक्ती बनली आहे का? तिला स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी आपण नेमकं काय देतोय? त्याला शाळेमध्ये विद्यार्थिनीला धडे देतोय का? युवकांना पुढच्या दृष्टीनं, पुढच्या भविष्याच्या दृष्टीनं त्यांना प्रशिक्षण दिलं जातंय का? ह्याच्यावर देखील आपण काम करणं आवश्यक आहे. एका बाजूला सरकार नमो शेतकरी सन्मान निधी सहा हजार रुपये देतंय, त्याबद्दल अभिनंदन आहे. सरकार शेतकऱ्याला काही अंशी तरी मदत करतंय, परंतु तेवढ्यानं भागणार नाही. शेतकऱ्याला त्या ठिकाणी त्याच्या मालाला त्या ठिकाणी भाव देणं गरजेचं आहे आणि ती भाव देण्यासाठी काय करावं लागणार आहे, तर एक योजना आपल्याला मंत्री महोदय करावं लागणार आहे की आम्हाला त्या ठिकाणी जो पीक लावायचंय त्या पीक पद्धतीवरती आज आपल्या प्रस्तावामध्ये लिहिलंय संगणकीकृत सातबारा योजना राबवून त्या ठिकाणी पारंपरिक शेतीला आता आधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिली आहे. मग आधुनिक तंत्रज्ञानाला अजून जोड देण्याची आवश्यकता काय आहे? तर माझ्या राज्यामध्ये, देशामध्ये मला भेंडी किती लागती, मला मिरची किती लागती, मला जे जे लागणार आहे त्याची आपल्याला गोष्टी माहीत आहेत. तर एखादी आपल्याला आता भेंडी बनवायला चार रुपये किलोला खर्च येत असेल तर आठ रुपयेपेक्षा कमी त्या ठिकाणी पूर्वमान्यता. अध्यक्ष महोदय दोन मिनिट, अध्यक्ष महोदय दोन मिनिटं.
चला, दोन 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 मिनिटं घ्यायला लागेल आपल्याला, वेळ नाहीये.
अहो अध्यक्ष महोदय तुम्ही पस्तीस मिनिटं बोलले साहेब, आम्हाला हो ना, आम्ही नाही म्हणत नाही, आम्हाला बोलतो बोल साहेब दोन मिनिट.
नाही नाही त्यांनी सुरुवात केली असं बघा, तुमचं तर नाव पण नव्हतं दिलेलं पक्षाने, त्यामुळे दोन दोन मिनिटांमध्ये आपल्याला आटपायला लागेल.
हो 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 साहेब. आणि आमची म्हणणं काय साहेब की जर त्याला प्रोडक्शन कॉस्ट चार रुपये येत असेल तर त्याला आठ रुपये दुय्यम देशाच्या पंतप्रधान साहेबांनी सांगितलंय, तर आठ रुपये करावं, त्याच्यापेक्षा खाली मार्केट यार्डात त्याचा लिलाव होऊ नये. आणि जर ते जळालं तर त्याला इन्शुरन्स शुअरिटी मिळाला पाहिजे. त्याच्यामुळं त्या ठिकाणी उत्पन्न आपल्याला कळेल, डिमांड कळेल. आणि मग कोणतं पीक आज आपल्याला दोन हजार एकर हेक्टरवरती कांदा लावायचा आहे, दोन हजार हेक्टरवरती टोमॅटो लावायचे, हे सिस्टीम लागल्यानंतर डिमांड आणि सप्लायची चेन जर सक्सेस झाली तर आपल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या देखील त्या ठिकाणी थांबतील. दुसऱ्या बाजूला साहेब आपल्या प्रस्तावामध्ये शेतकऱ्याला त्या ठिकाणी दिवसा लाईट देण्यासाठी वीज त्या ठिकाणी फीडर उभा करणे. मी एक फक्त उदाहरण त्याच्यातलं सांगतो की एक जॅक्सन म्हणून कंपनी आहे जी नोएडाची आहे, त्या कंपनीला दोन हजार तेवीस मध्ये आपण वर्क ऑर्डर दिली. त्या वर्क ऑर्डरमध्ये बारामती डिव्हिजनमध्ये फीडर्स बसवायला दोनशे त्रेचाळीसची त्याला ऑर्डर आहे आणि दोन वर्षानंतर म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये फक्त नऊ कंप्लीट केलेत. त्याला डीटीसी डीपीची तीनशे एकोणपन्नासची वर्क ऑर्डर दिली, आठ फक्त बसवलेत. डी एस डी टी एकशे छत्तीसची ऑर्डर दिली, दोन फक्त बसवलेत. एच टी लाईन बाराशे छत्तीस किलोमीटर टाकायचे आहे, त्यांनी फक्त सत्तावन्न किलोमीटर केली. त्यांनी एल टी लाईन त्या ठिकाणी दोनशे नव्वद किलोमीटर करायचे आहे, चार किलोमीटर केली. मला सांगायचा उद्देश एवढाच आहे की ही टेंडर घेताना, प्रक्रिया करताना काही लोक अशा पद्धतीने घुसतात आणि मग जे मुख्यमंत्री महोदयांचं स्वप्न आहे की शेतकऱ्याला लाईट मिळाली पाहिजे, शेतकऱ्याला दिवसा लाईट मिळाली पाहिजे, परंतु अशा काही गोष्टीमुळे त्या ठिकाणी होत नाही.
चला, धन्यवाद.
तर आमची विनंती आहे की या सगळ्या गोष्टीवरती सत्ताधारी पार्टीनं त्या ठिकाणी करावं.
दटकेजी तुम्ही नाही आहे, श्वेताताई आहे. दटकेजी, श्वेताताई, श्वेताताई महाले.
आणि जी एकच मिनिट साहेब, एकच मिनिट साहेब, एकच मिनिट अध्यक्ष महोदय, एक मिनिट फक्त.
दटके आपण नंतर आहात त्यांच्या.
जी आणि नेटच्या ज्या परीक्षा आपण घेतोय आणि त्याच्यावर सगळी शिक्षण संस्था सुरू आहे, परंतु मंत्री महोदय शिक्षण व्यवस्थेमध्ये आपण दहावी पर्यंत बारावी पर्यंत जी नेटचं शिक्षणच देत नाही शाळेत, आणि मग शाळेत जोपर्यंत त्याचं शिक्षण देत नाही आणि त्याच्या परीक्षेसाठी आपल्याला प्रायव्हेट क्लासेसमध्ये जावं लागतं.
चला अभिजितजी, धन्यवाद.
आणि मग ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. मी बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय.